जय शिवराय मित्रांनो. सर्वप्रथम आपण पंधरा ऑक्टोबर कशी जाईल या संदर्भात बघूयात. मित्रांनो, सकाळपासूनच वारे जोराने वाहणार आहेत. दिशा त्याची पूर्वेकडनं पश्चिमेकडे असणार आहे. पूर्वेकडनं म्हणजे सूर्य उगवतो त्या साईडकडनं आणि मावळतो त्या साईडकडे, असं पूर्व पश्चिम ते वारे वाहतील. त्यामुळे सकाळच्या पारी जे काही ढगाळलेलं वातावरण आहे, मराठवाडा संपूर्ण, विदर्भ संपूर्ण पूर्ण ढगाळलेलं वातावरण आहे. सावली, लालसर, धुकं वगैरे सगळं याच्यामध्ये असणार आहे पंधरा ऑक्टोबरचं. आणि एक महत्वाचा पॉईंट याच्यामध्ये मी जबरदस्त मारणार आहे, ज्यामुळे तुम्हाला जसं आनंदही वाटेल. तर बघा, पंधरा तारखेचं वारे जे आहे ते सकाळपासून चार वाजेपर्यंत जोराने वाहतील. त्यामुळे पाऊस चार वाजेपर्यंत तुम्हाला त्रास देणार नाहीये. आभाळ खूप येईल, आभाळ एवढं येईल की थेंब पण तुटतील बारीक सारीक, पण कामांना अडथळे नाही. ज्यांना कोणाला उद्या खळे करायचे असतील, खळेदळे ज्यांना करायचे असतील पंधरा ऑक्टोबरला, त्यांनी बिंदास्त खळे करा. ते बिंदास्त असणारे भागांची नावं देखील लक्षात घ्या. विदर्भ संपूर्ण चार पाच वाजेपर्यंत कामे आटपून घेऊ शकता, काहीही तकलीफ होणार नाही, कुठल्याही शेतकऱ्यांना अडथळे येणार नाहीये. पश्चिम महाराष्ट्रातल्या अहिल्यानगरला सुद्धा दिवस मावळेपर्यंत अडथळे नाहीयेत. तसेच परभणी, लातूर, दक्षिण महाराष्ट्र, मराठवाड्यात सुद्धा अडथळे नाहीयेत. मग अडथळे कोणाला येऊ शकतात आणि कोणत्या वेळेला येऊ शकतात या बाबतीतही बघा. चार वाजले की लगेच दिवस मावळता साडेतीनच्या पूर्वी सरी तयार व्हायला सुरुवात होईल. नांदेड क्षेत्रामध्ये, लातूर परिसरामध्ये, केज धारूर परिसरामध्ये, देलगूर परिसरामध्ये, देलगूरमध्ये आजही पाऊस झालेला आहे. हिमायतनगरमध्ये आज ठिकठिकाणी पाऊस झाला आहे. पावसाची व्याप्ती किती आणि टक्केवारी किती हे तुम्हाला सुद्धा सांगितलेलं आहे. तर बघा, मराठवाड्यातल्या लातूर, बीड, धाराशिव पट्टा, इकडे दक्षिण सोलापूर, सोलापूरचे भाग, त्यानंतर मराठवाड्यातल्या परभणी, नांदेड पट्टा, त्यानंतर यवतमाळ अशा भागांचा समावेश दिवस मावळता किंवा संध्याकाळच्या वेळेला पावसाची सक्रियता आहे. व्याप्ती तीस ते पस्तीस किंवा चाळीसच्या हिशोबामध्ये आहे. नैसर्गिक व्याप्ती पस्तीसच्या आणि चाळीसच्या हिशोबातच राहील, पण वाढल्यास थोडाफार दहा पाच टक्के भागमध्ये. तर लातूरचा, चंद्रपूरचा, यवतमाळचा, नांदेडचा यांचा समावेश आपण केलेला आहे. जालन्यासाठी मोठा किंवा सर्वाधिक धुवाधार पावसाचा धाक कुठेच नाहीये. तो झालाच पेंडवणी, एखाद्या गावाला चांदणभरी अशी नोंद आहे जालना जिल्ह्याची. सेम कंडिशनमध्ये पंधरा ऑक्टोबरची नोंद ही छत्रपती संभाजीनगरची असेल. त्यानंतर बुलढाणा जिल्हा सुद्धा पेंडवणी कुठे पत्रावून पाणी भगळेल असंच आहे. भोकरदन, जाफराबाद परिसर पंधरा ऑक्टोबरला असंच आहे पेंडवणीच्या आसपासमध्ये. त्यानंतर सांगली जास्त आहे, कोल्हापूर सुद्धा जास्त आहे. जास्त म्हटलं की लगेच नदी नाल्यांचं आठवण काढू नका, ती परिस्थिती या भागामध्ये क्वचितच काही भागामध्ये घडेल किंवा पेंडवणीपेक्षा जास्त पाऊस होण्याची नोंद आहे, पण सर्वदूरची नाहीये. तर विषय असा येतोय की पंधरा ऑक्टोबर पासून बऱ्याचशा माध्यमाने एकवीस तारखेपासून पाऊस सांगितलाय. तर ह्या गोष्टीकडे मी बारकाईने लक्ष केलंय आणि तुमच्यासाठी हा अंदाज मी मागेही सांगितलाय की पंधरा पासून एकवीस पर्यंत पाऊस कसा असेल, त्याची व्याप्ती काय आहे. एकवीस पर्यंत तुम्ही घाबराल का? घाबरू नका, ही व्याप्ती समजून घ्या.
तर बघा, तुम्हाला पंधरा ऑक्टोबरचं सगळं समजलं आहे की सकाळून आभाळ येणार आहे, पण त्या आभाळामध्ये वारे दोन तीन वाजेपर्यंत चांगले चालणार आहे आणि वारे ज्यावेळेस आभाळ आल्याच्यानंतर जोराने वाहतात त्यावेळेस तो पाऊस सक्रिय राहत नाहीये, तो फक्त ढगामधनं तुटक थेंब पडतो, अंधुक थेंब पडतो. तुमचे कामं चार पाच वाजेपर्यंत बंद पडणार नाही. मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रासह विदर्भ सुद्धा. ठीक आहे, पण दिवस मावळ्याच्या नंतरची मी गॅरंटी घेत नाहीये. पाच सहाच्या पुढची, पाच आणि सहा म्हणजे घाला निघायचाच टाइम झाला तो आपला. तर बघा, खरेदी करू शकता तुम्ही. रात्रीच्या वेळेला पाऊस तुम्हाला सांगितला मी, सोलापूर आहे, कोल्हापूर आहे, सांगली आहे, तिकडे करमाळा वगैरे भाग आहेत, त्यानंतर नांदेड पट्टा आहे, जिथं पडेल तिथं असं पंचवीस टक्क्याच्या व्याप्तीचा आहे. चंद्रपूर आहे, बिदरचा भाग आहे, थोडाफार बुलढाण्याकडे साईड थोडीफार आहे. थोडीफार काय म्हणतोय कारण की पावसाळ्यासारखं नाही हा वातावरण. हे दिवाळीमध्ये दरवर्षी येतं ना तेच वातावरण आहे. फक्त आपल्याला काय झालंय की घाबरल्यासारखं वाटलंय, कारण की मागच्या वेळेस नुकसान झालंय, तेवढं नुकसान करणारी कंडिशन नाही. आज उलट दोन पद्धतीने शेतकरी विचारतोय. आज मराठवाड्यातल्या काही भागाचा शेतकरी म्हणतोय आम्हाला पाऊस नकोय, पण मी जर Sambhajinagar side, Bhokardan, Jafrabad side, Buldhana side अनेक भाग आहेत, सोलापूरमध्ये सुद्धा भाग आहेत, अहिल्यानगर साईड, त्यांना असं वाटतं की थोडाफार पाऊस पडलेला बरा आहे. मग दोन्ही शेतकरी प्रश्न करतात, एकीकडे नको आणि एकीकडे, तर अशा प्रकारचं आहे. तर आता खानदेशचं पहा, खानदेश वारंवार कमेंटमध्ये विचारतोय मला की धुळ्याचा अंदाज देत नाही, नंदुरबारचा अंदाज देत नाहीये वगैरे वगैरे. तुमचेही अंदाज दिलेले असतात, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाहीये. तर आज तुमच्याही भागाचा समावेश करतोय की जळगाव, धुळे या भागामध्ये पडेल पाऊस, पण सर्वदूरची व्याप्ती नाही, वीस टक्क्याच्या आतमध्ये. आणि त्या वीस टक्के त्या शेतकऱ्यांना असं नाही म्हणायचंय की तुम्ही आम्हाला सांगितलात नव्हता मोठा, तो दहा वीस टक्केच भागात आहे. ती दहा वीस टक्के भाग जरी म्हटलं तर अख्ख्या धुळ्यामधनं, अख्ख्या जळगावमधनं, अख्ख्या नंदुरबारमधनं हे गावं शंभर सुद्धा भरू शकतात. पण गावांची संख्या तुमच्या भागामध्ये हजारोंच्या पार आहे. शंभरमध्ये पडला एका एका जिल्ह्यामध्ये म्हणजे लय झालं नाही. तर अशी प्रकारची व्याप्ती आहे, तुम्ही पण घाबरले जाऊ नका. मग हा पाऊस राहील किती दिवस हा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, जशी पंधरा आहे तशी सोळा पण आहे, पण सोळा नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागांना नाहीये. तिथे झाला तर तुरळक ठिकाणी राहील. ही व्याप्ती सोळा तारखेला सुद्धा नाशिक क्षेत्रामध्ये वीस पंचवीस टक्के आहे, पुण्यामध्ये वीस पंचवीस टक्के आहे, कोकण किनारपट्टीला साठ टक्के आहे, छत्रपती संभाजीनगरला पंधरापेक्षा सोळा तारीख व्याप्तीच्या वर बरे आहे, पण पंचवीस टक्क्याच्या वर जाणार नाही, पंचवीस टक्क्याच्या आतमध्ये आहे. म्हणजे शंभर पैकी पंचवीस गावं आणि हजार गावं असतील एकेका तालुक्यामध्ये तर त्या गावामध्ये पंचवीस गावं, पंडवालता आणि मध्यम बुरबुर याचीच मजल आहे. आणि बाय चान्स एखादा ढग मोठा आलं तर चांदणभरीची अपेक्षा एखाद्या गावाला राहू शकते. जालना ह्याही दिवशी सोळा तारखेला पंधरा तारखेसारखीच आहे, पडला तर एक साईड घेऊन पडला. मागच्या वेळेस कसं चार ऑक्टोबर आणि सहा ऑक्टोबरला एक दक्षिण कोपरा सोडला आणि उत्तरकडे रामगाव रामगाव वगैरे भागाकडे जो गेला होता रांजणी वगैरे पट्ट्याकडनं, सेम तेच आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला ही काळजी करू नका. तर परभणीला सोळा तारखेला आहे, पण व्याप्ती पंधरापेक्षा खूप कमी आहे. नांदेडला व्याप्ती जशी की तशी आहे. हिंगोलीला सुद्धा जास्त काही घाबरण्यासारखं नाही. आणि सतरा पासून वातावरण हे नॉर्मल होऊन जाईल, कुठं कुठं बुरबुर पडली पडली, त्यामुळे इतके दिवस हा पाऊस नाहीये. सोळा आणि पंधरा आपल्याला फक्त दोनच तारखा झाकून ठेवणं वगैरे ठेवायचं आहे. मग असं नाही की सतरा तारखेला बुरबुर आहे ती एक टक्का आणि दोन टक्क्यावरती येते, त्यामुळे तुम्ही झाकून ठेवा. संध्याकाळी प्रत्येक जण पाऊस येऊ का नाही झाकून ठेवत असतो ते ठेवा. पण घाबरण्याची जी काही पद्धत चालली तुमच्यामध्ये फोनवरती मी बघतोय ती पद्धत याच्यामध्ये नाही. पाऊस हा आहे पण कुठल्या भागांना तो सर्वाधिक जास्त पडू शकतो तो म्हणजे नांदेड पट्टा, चंद्रपूरला सुद्धा एखाद्या ठिकाणी झालं तर मोबाईलवरती त्याचीच व्हिडिओ चालतील की तुम्ही कमी सांगितलं या ठिकाणी कमी झालाय. हे दहा पाच दहा पाच गाव असतात, काही काही ठिकाणी पेंडवलतेचे वीस पंचवीस गाव असतात, बुरबुरीचे शंभरही गाव असतील. ठीक आहे, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना विनंती आहे, हा फक्त दोन दिवसाचा महत्त्वाचा प्रश्न आहे, एक पंधरा ऑक्टोबर आणि एक सोळा ऑक्टोबर, हे दोनच दिवस थोडे काही काही भागांमध्ये दमदार जोरदार असं हे सोलापूर दक्षिण साईड आहे. विदर्भाच्या तुलनेमध्ये आणि खानदेशच्या तुलनेमध्ये त्यातल्या त्यात मध्य मराठवाडा आणि मध्य पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये दक्षिण साईडच बरी आहे आणि इथून पुढे पाऊस त्याच भागामध्ये येत आहे. चालेल मित्रांनो, जय शिवराय, धन्यवाद. सगळी माहिती दिलेली, काळजी करू नका.